वंचित बहुजन आघाडीचा राज्यात एकही आमदार किंवा नगरसेवक नाही, तरी सुद्धा त्यांनी या निवडणुकीत आपलं अस्तित्व दाखवून दिलंय. त्यांच्या राजकीय खेळीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मुंबईत चांगलंच अडचणीत आणलं आहे. उद्धव ठाकरे गटाचे मुंबईत 4 उमेदवार आहेत. हे उमेदवार महाविकास आघाडीचे उमेदवारही आहेत. आता तुम्ही म्हणाल की यांचा खेळ वंचित कसा बिघडवणार, हे आम्ही तुम्हाला सांगूच. मात्र त्याआधी तुमच्या या हक्काच्या चावडीवर बिनधास्त व्हा, बिनधास्त व्यक्त व्हा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. हा व्हिडिओ समजून घेण्यासाठी आपल्याला आधी थोडंसं मागे जावं लागेल, म्हणजे टाइम झोन थोडासा मागे न्यावा लागेल. लोकसभा 2024च्या निवडणुकांपूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि आणखीन एका पक्षाची महाविकास आघाडीत एंट्री होणार असं वातावरण निर्माण झाल्याचं आठवत असेलच. तो पक्ष होता वंचित बहुजन आघाडी. या पक्षाचे प्रमुख बाळासाहेब म्हणजे Prakash Ambedkar आणि बाळासाहेबांचे चिरंजीव आणि सध्याचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्यात चांगलीच भट्टी जमल्याचं पाहायला मिळत होतं. त्यात मस्त फोडणी देण्याचं काम त्यावेळेस संजय राऊत करत होते. आमचा एकमेकांशी चांगला समन्वय आहे असं संजय राऊत अगदी उघडपणे प्रसार माध्यमांना सांगत होते. मी सांगते ते पटत नसेल किंवा त्याची शहानिशा तुम्हाला करायची असेल तर वंचित बहुजन आघाडीसोबत चर्चा सकारात्मक असं नुसतं गुगलवर टाईप केला तरी तुम्हाला कितीतरी लिंक्स वाचायला मिळतील, व्हिडिओ सुद्धा पाहायला मिळतील. असो, आपण मूळ मुद्द्यावर येऊया. तर साधारणपणे महिन्याभरापूर्वीपर्यंत प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत जाणार असं चित्र होतं. प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीकडे 6 जागांची मागणी केली आणि तिथेच माशी शिंकली. 6 जागा म्हणजे उद्धव ठाकरे गटाला आपल्या 2 जागांवर पाणी सोडावं लागणार. तीच गत महाविकास आघाडीतल्या इतर 2 पक्षांची होणार. मात्र हेच उद्धव ठाकरेंना मान्य नव्हतं. शरद पवार सुद्धा यासाठी तयार नव्हते. असं सगळं चित्र तयार झालं. महाविकास आघाडी आपल्याला झुलवणार याचा अंदाज ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांना आधीच आला होता. यामुळेच एकीकडे महाविकास आघाडीसोबत बोलणी सुरू असताना दुसरीकडे Prakash Ambedkar यांनी वंचितच्या चिन्हावर लढू इच्छिणाऱ्या उमेदवारांची यादी सुद्धा तयार केली होती. उद्धव ठाकरेंच्या अति महत्वाकांक्षेमुळे ऐनवेळी महाविकास आघाडीसोबत असणारी चर्चेची दारं बंद झाली. महाविकास आघाडीने आपली वेगळी चूल मांडली. मात्र मुंबईत उद्धव ठाकरे गटाला कोंडीत पकडायचं असं प्रकाश आंबेडकरांनी मनाशी पक्क केलं आणि मग जे केलं तेच आता तुम्हाला सांगते. मुंबईत उद्धव ठाकरे गटाचे 4 उमेदवार महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून उभे आहेत. मुंबईतले उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार कोण यावर एक नजर टाकूया. मुंबई ईशान्य संजय दीना पाटील.
मुंबई दक्षिण अरविंद सावंत, मुंबई वायव्य अमोल कीर्तीकर, मुंबई दक्षिण मध्य अनिल देसाई. आता नजर टाकूया मुंबईत वंचितचे Uddhav Thackeray गटाविरोधात उमेदवार कोण आहेत यावर. मुंबई ईशान्य दौलत खान, मुंबई दक्षिण अफजल शब्बीर अली दाऊदानी, मुंबई वायव्य परमेश्वर रणशूर, मुंबई दक्षिण मध्य अबुल हसन खान. अशा चार ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांच्या विरोधात मुस्लिम उमेदवार उभे केले आहेत. अपवाद परमेश्वर रणशूर यांचा. मग आता प्रश्न असा पडतो की उद्धव ठाकरेच्या विरोधात नेमके मुस्लिम उमेदवार वंचितने का जाहीर केले? त्याचंही उत्तर आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. उद्धव ठाकरेंनी वंचितला झुलवलं याचा राग प्रकाश आंबेडकरांच्या मनात आहे हे उघडच आहे. मात्र उद्धव ठाकरे यांना या निवडणुकीत मुस्लिम समाजाची सहानुभूती मिळणार असं वातावरण सध्या मुंबईत बघायला मिळतंय. शिवसेनेत उठाव झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी भाजपासोबत पुन्हा एकदा सरकार स्थापन केलं. मात्र उद्धव ठाकरे काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी सोबत राहिले. त्यामुळे मुस्लिम समाजाची सहानुभूती उद्धव सेनेच्या उमेदवारांना मिळणार हे Prakash Ambedkar यांनी हेरलं आणि ती मतं उद्धव ठाकरे गटाला मिळू नयेत यासाठी मोक्याच्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची नाकाबंदी करण्याची त्यांनी प्रयत्न केला आहे. महाविकास आघाडीमध्ये असलेल्या काँग्रेसच्या मदतीने अल्पसंख्याक किंवा काँग्रेसची मतं आपल्या उमेदवाराला मिळतील असं गणित ठाकरेंनी मांडलं होतं. पण ह्या गणिताला वंचितच्या उमेदवारांनी सुरुंग लावलाय. याला म्हणतात एक डाव आणि धोबी पछाड. <laughs> तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.